मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. एरवी काय होतं, आपण ब्रेड आणतो आणि एक 3-4 दिवस झाले का तो ब्रेड कोरडा होतो आणि मग तो कोरडा झालेल्या ब्रेडचा आपण शक्यतो काय करतो, ब्रेड क्रम करतो किंवा मग अगदी टाकूनच देतो. मग त्यापेक्षा जर आपण ह्या 3-4 दिवसाचा जो ब्रेड राहिलेला असतो, जो कोरडा झालेला आहे, त्याचा आपण आज बनवत आहोत dosa. तर हा dosa एकदम वेगळ्या पद्धतीने आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मस्त असा होतो. हे बघा, अशा पद्धतीने ना हा ब्रेड कोरडा होऊन जातो आणि मग त्याचे असे क्रम्स निघतात आणि मग हा खायला चांगला लागत नाही, त्याचे क्रम्स निघतात ना, हे बघा असे भुगा निघत राहतो, मग हा खाण्यासाठी चांगला नाही वाटत समजा आपल्याला. मग त्यावेळेला त्याच्या अशा पद्धतीने आपण तुकडे करून घ्यायचे. हे बघा, आणि याचे काठ सुद्धा आपण वापरणार आहे, काठ पण टाकून नाही द्यायचे, पूर्ण सगळं वापरायचंय. तर हे 7 ब्रेड आहेत. आता आपण ह्यामध्ये पाणी, हे दह्याचं पाणी, हे दही मी घेतलंय ना वाटीतनं, तेच पाणी आहे. तर पाणी टाकून आपण हे भिजवून घेऊया, थोडेसे भिजू देऊया. ब्रेड भिजतायत तोपर्यंत आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि हा आपण आज एक वेगळ्या पद्धतीची चटणी बनवणार आहे, म्हणजे तिळाची चटणी बनवायची सोबत खाण्यासाठी. तुम्ही अगदी बटाट्याची भाजी सुद्धा बनवू शकता, पण वेगळी चटणी काहीतरी दाखवायची म्हणून मी तिळाची चटणी दाखवणार आहे. तर हा 1 वाटी रवा आहे. रवा कुठलाही बारीक जाड कोणताही रवा चालेल. जर 1 वाटी रवा असेल तर आपल्याला इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय. तांदळाच्या पिठाने आहे ना हा रवा जो आपण dosa बनवणार आहे तो dosa अगदी मस्त क्रिस्पी होणार आहे. हे बघा, मी छान पावडर करून घेतली याची, तांदळाचं पीठ आणि रवा. आता यामध्ये आपल्याला घालायचंय चवीपुरतं मीठ, हे बघा, आणि आपण घालतो इथे दही, आणि पुन्हा एकदा आपण हे फिरवून घेऊया मिक्सरमधनं. असं हे बघा, असं झालंय. आता आपण जे ब्रेड भिजवलेले आहेत पाण्यामध्ये, तर अर्धा वाटी पाण्यामध्ये मी हे भिजवलेले आहेत, तर ते आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचंय आणि फिरवून घ्यायचंय परत. आपण इथलं पाणी वगैरे काढलेलं नाहीये, तसंच आपल्याला हे फिरवून घ्यायचंय.
आता हे मिश्रण आपण आता आपलं हे मिश्रण तयार झालं. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण काय करायचं, एक 5 चटणी होईपर्यंत हे बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत आपली चटणी होईल. हे थोड्या वेळाने अजून थोडंसं घट्ट होईल, कारण रवा भिजेल ना. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणी बनवून घ्यायची. तर आज आपण तिळाची चटणी बनवतोय. नॉर्मली आपण खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी बनवतो, पण आज आपण तिळाची चटणी बनवायची. तर इथे गॅस आपला चालू केलाय आणि त्यावर हे तीळ घातलेत मी अर्धा वाटी, ही छोटी अर्धा वाटी आहे. आणि हे भाजून घ्यायचे आपल्याला, चांगले तडतड आवाज आला पाहिजे त्याचा, इतकी छान भाजायचे. आता असं तर म्हणजे गार वातावरण आहे ना पावसाळ्याचं, तर त्यामध्ये तीळ खाल्लेले चांगले आहेत, त्यामुळे आपण तिळाची चटणी बनवतो यासोबत. जसे तीळ फुटतात ना तसे तितपत आपले हे तीळ आहेत ते भाजले पाहिजे, म्हणजे त्याची जी चटणी आहे ती छान खमंग लागेल. कच्चे राहिलेत ना तर मग चटणीला मजा नाही येणार खाण्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तर थोडी कोथिंबीर घातली तरी चालेल. आता आपण इथे ना थोडीशी आंबटपणासाठी चिंच घालूया, चिंचेचा एक छोटासा तुकडा घालूया, त्यांनी मस्त अशी टेस्ट येईल. थांबा एक मिनिट. आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालूया आणि बघा चिंच घेतली, चिंच, ही चिंच घालूया आणि मिक्सरमधनं मस्त बारीक वाटून घेऊया. थोडंसं पाणी घालायचंय. तर आपण बघा चटणी झाली आहे, त्याला आपल्याला एक मस्त अशी फोडणी द्यायची आहे. हवं असेल तर थोडीशी साखर घातली तरी चालेल, मी साखर नाही घातली आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर थोडी साखर नक्की घाला. आता आपल्याला फोडणी द्यायची. हे बघा मोहरी मस्त तडतडून देऊया आपण. तर थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हिंग. आता ही फोडणी आपल्याला चटणीवर घालायची. बघा मस्त.
आणि आपली ही मस्त तिळाची चटणी तयार झाली. जे आपण मिश्रण ठेवलेलं हे बघा, तर हे घट्ट झालंय, मगासपेक्षा थोडंसं घट्ट झालं है ना. आता आपण इथे तवा तापत ठेवलाय, तर तव्यावर आहे ना थोडंसं आपण असं तेल किंवा तूप जे काय असेल ते असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं आणि पुसून घ्यायचं. हे सांभाळून करायचं कारण हे अंगावर उडतं पाणी. आता आपण dosa घालून घेऊया. जसं नॉर्मली डोशाचं बॅटर असतं ना तसंच बॅटर झालं पाहिजे आपलं. हे हलक्या हाताने आपल्याला dosa पसरवून घ्यायचा आहे. तर थोडा गॅस मिडियम करायचा आणि हे बॅटर सुकलं ना वरचं, हे बघा हे असं हे सुकलं ना का मग आपल्याला त्यावर तूप घालायचं आहे. तूप तेल जे तुम्हाला आवडेल ते. आणि मंद गॅसवर आपल्याला हा dosa भाजून घ्यायचा आहे. होऊ देऊया चांगला तो. तर आपला dosa भाजून होतोय तोपर्यंत आपण एखादं गाणं म्हटलं तर एकदम हे बघा गॅस एकदम मी बारीक केलेला आहे आणि बारीक गॅसवरच हा dosa भाजायचा आहे. तर मी एखादं गाणं म्हणते आता. मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावे भाबडे, कोण आहे ज्यामुळे ह्या उंबऱ्याला लागणे. तर आपण ना पलटवून घेऊ dosa.
थोडासा भाजायचा एका बाजूने. थोडासा पलटी करून घेतलाय. आता पण हा ते काढून घेऊया. ही बघा मस्त चटणी तयार झाली. मी एकदा मिक्स करते ही फोडणी आणि तुम्ही हा dosa सांबार, चटणी, बटाट्याची भाजी कशा सोबतही मस्त खाऊ शकता.
तर तयार आहे आपला ब्रेडचा dosa. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.